हल्ली ना एक नवीन फॅड आले. बाळ जन्मलं की तेव्हापासून त्याचा पहिला बर्थडे, दुसरा बर्थडे, दर महिन्याला बर्थडे असतात त्या बाळाचे. पहिल्या महिन्याला त्याला छान सजवून असं झोपवत्यात बिपवत्यात, एका साईडला असं ते कॅडबरीनं, फळानं, बिळानं, कपड्यांनी, पिसांनी, कशाने तर ती एक काढायचं, गल्लीतल्यांना बोलवायचं, नटायचं थटायचं, त्या बाळाची हौस जसं काय ह्यांना जबाळ झाले. बाकी आधीच्या काळी काय पोरं होतच नव्हती. बरं, एक महिन्याचं करत्यात, 2 महिन्याचं करत्यात, ते शेजारी पाजारी नंतर नंतर यायची बंद करतात. ती डायरेक्ट एक वर्षाचं पोरगं झाल्यावर तेव्हाच काय ते गिफ्ट घेऊन येतात. पण ह्या आया म्हणणाऱ्या जगा वेगळ्या ह्यांना पोरं झालेली असतात. ते पोरग एक महिन्याचं व्हायच्या आधीच ते अशा त्या खाटावर बसून आयतं जेवण मिळत असते आणि तिथे ह्यांचं चालू असतं युट्यूबवर. एक महिन्याचं ते कसं सेलिब्रेशन करणार, काय सजवायचं, कसं सजवायचं, बाई एवढं सगळं आणायला लागतंय काय? मग लगेच त्या बापाच्या माग, होय हो, मला हे करायचंय बघा, माझ्या पोराचं ते करायचंय बघा, माझ्या बाळाचं हे करायचंय बघा. ते बिचारा म्हणते कर. ह्या सगळ्या माणसांना काही इंटरेस्ट नसतोय, ती बिचारी कमवायच्या मागे लागलेली असतात. ही बायकांचंच चालू असते. बरं नाही दिलं तर राहायचंय त्याला घरात, हौसच नाही तुम्हाला काय, सगळं माझं मी करतोय नव्हे. ते बिचारा देते, पैसे देते, करा, तुम्हाला काय गोंधळ घालायचे घाला. मला काय म्हणायचंय, आधीच्या काळी काय आम्ही जमलो नाही का? आपल्या आईबापांना काय आपण नको होतो का? हौस म्हणजे काय खर्च केल्यावरच हौस होते काय? नाही ना. पण नाही, ह्या बायकांना खर्चच करायचाय, काय मिळतंय देव जाणे. फॅड.